Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सिडकोने नुकसान भरपाईची रक्कम न दिल्याने आत्मदहन करण्याचा इशारा उरण तालुक्यातील पाणजे करळ येथील 9 शेतकऱ्यांनी दिलाय. 26 जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा दिला असून संबंधित सिडको अधिकाऱ्यांनी याची दखल घेण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
मी चंद्रकांत अनंत कडू, राहणार सोनारी. सिडकोने आमची 1986 साली जमीन संपादित केली, पण त्यावेळेला आम्हाला योग्य मोबदला मिळाला नाही म्हणून आम्ही कोर्टाकडे दाद मागितली. वाढीव पेमेंटचे निकाल कोर्टाकडे लागून 2 वर्ष पूर्ण होऊनसुद्धा सिडको आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही कैलास शिंदे साहेबांना वारंवार भेटूनसुद्धा त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सदर पेमेंट जर 2024च्या 26 जानेवारीच्या अगोदर जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही शेतकरी स्वतः सिडको भवन जाऊन आत्मदहन करू असे आम्ही त्यांना लेखी कळवले आहे. मी चंद्रकांत अनंत कडू, राहणार सोनारी. सिडकोने आमची 1986 साली जमीन संपादित केली, पण त्यावेळेला आम्हाला योग्य मोबदला मिळाला नाही म्हणून आम्ही कोर्टाकडे दाद मागितली. वाढीव पेमेंटचे निकाल कोर्टाकडे लागून 2 वर्ष पूर्ण होऊनसुद्धा सिडको आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही कैलास शिंदे साहेबांना वारंवार भेटूनसुद्धा त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सदर्व पेमेंट जर 2024च्या 26 जानेवारीच्या अगोदर जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही शेतकरी स्वतः सिडको भवन जाऊन आत्मदहन करू असे आम्ही त्यांना लेखी कळवले आहे.
मी तेजस एकनाथ भोईर, राहणार पांजे. आमची जमीन सिडकोने 1986 साली जमीन संपादित केली. नुकसान भरपाईची रक्कम कमी असल्याने आम्ही कोर्टात केस दाखल कोर्टात दाद मागितली. कोर्टाने आमच्या बाजूने निकाल देऊन सुद्धा सिडको प्रशासन आमचे पैसे कोर्टात भरत नाही. तरी श्री कैलास शिंदे साहेबांना साहेब यांना वारंवार भेटण्याचा प्रयत्न करून ते आम्हास भेट देत नाही. तरी कैलास शिंदे साहेबांना विनंती आहे की त्यांनी 26 जानेवारी 2024च्या आत आमचे पैसे भरा, अन्यथा आम्ही 26 जानेवारी 2024 सिडको भवनासमोर ध्वजारोहणाच्या दिवशी वेळेस आत्मदान करू, याची सर्व जबाबदारी सिडको प्रशासनाची राहील.
मी प्रशांत शंकर टांडे, राहणार करल. आमची जमीन सिडकोने 1986 साली जमीन संपादित केली. नुकसान भरपाईची जी रक्कम कमी असल्याने आमची कोर्टात दाद मागितली. कोर्टाने आमच्या बाजूने निकाल देऊन सुद्धा सिडकोने प्रशासन आमचे पैसे कोर्टात भरत नाही. तरी श्री कैलास शिंदे साहेब यांच्या वारंवार भेट देण्याचा टाळत असून आम्हास भेट दिली नाही. तरी कैलास शिंदे साहेबांना विनंती की अशी आहे, यंदा 26 जानेवारी 2024च्या आत आमचे पैसे भरा, अन्यथा आम्ही 26 जानेवारी 2024 सिडको भवनासमोर ध्वजारोहणाच्या वेळेस आत्मदहनाचा प्रयत्न करू. सर्व जबाबदारी सिडको प्रशासनाची असेल.
केलं. मी आनंद गोपीनाथ कडू, सोनारी, मौजे करळ येथील माझी जमीन सिडकोने 1986 साली संपादित केली. संपादित केल्यानंतर त्याचा मोबदला आम्हाला कमी असल्याने मी स्वतः शेतकरी कोर्टामध्ये दाद मागितली वाढीव पेमेंटबद्दल. वाढीव पेमेंट आमच्याबद्दल निकाल कोर्टाने निकाल दिला. निकाल दिला असताना सिडको भवनाकडे आम्ही पैशाची मागणी केली असताना सिडको भवन आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही कैलास शिंदे साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण ते वेळेवर भेटले नाही कधी. तरी आम्ही आत्ता विनंती अशी करतो, एकनाथ शिंदे साहेबांना, कैलास शिंदेना विनंती करतो की आमची वाढीव रक्कम 26 जानेवारी 2024 रोजी भरावी, अन्यथा 26 जानेवारी 1924 रोजी.